दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. धन्यवाद.
पुर्णा येथील दिवाणी तथा फौजदारी न्यायालय येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बार कौन्सिल ऑफ इंडिया यांच्या विनंतीवरून न्यायालयाच्या निर्देशानुसार न्यायालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथमच भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. प्रारंभी पूर्णा न्यायालयाचे माननीय न्यायाधीश श्री गजानन जानकर सर यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. व्यासपीठावर पूर्णा न्यायालयाचे माननीय न्यायाधीश श्री गजानन जानकर सर व माननीय मेघा पोळ मॅडम तसेच पूर्णा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट SN Suryavanshi, उपाध्यक्ष ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, सचिव ॲडव्होकेट AB Shaikh, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे तसेच वकील संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत काळे, सरकारी वकील ॲडव्होकेट सुनीता खरात मॅडम तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, न्यायालयाचे अधीक्षक श्री DT Joshi आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी माननीय न्यायाधीश श्री गजानन जानकर सर व पूर्णा वकील संघाच्या वतीने तसेच व्यासपीठावरील अनेक मान्यवरांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी वकील संघातील सर्व सन्माननीय विधितज्ञ, न्यायालयीन कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांधवांनो, आताच आपण प्रस्ताविकेचे वाचन केलेले आहे. त्या प्रस्ताविकेचे वाचन करत असताना आपण यामध्ये ज्या काही बाबी नमूद केलेल्या आहेत त्या बाबींचं दैनंदिन जीवनामध्ये दररोज पालन करावं ही आजच्या दिनी मी भावना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मंचावर असलेले न्यायाधीश आणि माझे कर्मचारी, माझे कलीग यांना यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी आणि माझे कलिग, सिनियर आणि ज्युनियर आणि कर्मचारी वृंद आणि पत्रकार मित्र, आज आपण इथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. त्यानिमित्ताने प्रजासत्ताक हे जे आपल्याला संविधान बहाल केलेलं आहे, हे कशासाठी केलेलं आहे आणि त्याच्या मागे नेमके काय उद्देश आहेत, उद्देशिकेचे काय उद्देश आहेत, हे आपल्याला सखोल आपल्या वाणीमधून आपल्या न्यायालयाचे न्यायाधीश आपल्याला ते सांगतीलच. आणि मी वकील संघातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे मी सर्व भारतीयवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
1947 रोजी इंग्रजांच्या जुलमी साम्राज्यातून आपण स्वतंत्र झालो आणि स्वतंत्र झाल्यानंतर हा देश कसा चालवावा, त्या देशाला चालवण्यासाठी काय करावं, काय नको आणि खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळेल आणि त्या स्वातंत्र्याचा आपण सर्वांनी कसा उपभोग घ्यावा, यासाठी जे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या अनुषंगानं 26 नोव्हेंबर 1949ला ते अंमलात घेऊन 1950 रोजी 26 जानेवारीला आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झालो आणि या प्रजासत्ताक देशात आपण सर्वजण एक व्यक्ती, एक नागरिक, या देशाचे मालक या पद्धतीनं राहू लागलो. संविधानानं आपल्याला जगण्याचा जो अधिकार दिला आणि खऱ्या अर्थाने जो प्रजासत्ताक आणि आपण पूर्णपणे स्वतंत्र झालो, तो हा सुंदर असा दिवस. आणि त्या सुंदर दिवसाच्या आज या सकाळी सकाळी माननीय न्यायालयात मला मान मिळाला की राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. आपण सर्वांनी तर आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला स्टेजवर बोलून शब्दचिन्हाने. त्या सर्वांचं खरंच मी वकील संघाचं आणि सगळ्यांचं कौतुक करतो आणि 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना पोलीस स्टेशन पूर्णातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर जमलेले पूर्ण न्यायालयाचे न्यायाधीश जानकर साहेब, सरन्यायाधीश पौळ मॅडम, वकील संघाचे अध्यक्ष सूर्यवंशी साहेब, उपाध्यक्ष हिरानंद गायकवाड साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून लावलेले पोलीस प्रभारी शिंदे साहेब, खरात मॅडम, न्यायालयीन कर्मचारी, अधीक्षक साहेब व इथं जमलेल्या सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ आणि सहकारी कर्मचारी, पोलीस बांधव, पत्रकार बांधव या सर्वांना आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठावर विराजमान सर्व विद्यमान, येथे जमलेले माझे बंधू भगिनींनो, मी आज आपण इथे सकाळच्या सुंदर क्षणी 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने मी आपणा सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते.
व्यासपीठावर उपस्थित माझ्या सहकारी पौळ मॅडम, वकील संघाचे अध्यक्ष श्री सूर्यवंशी साहेब, सरकारी वकील श्री खरात मॅडम, पोलीस अधिकारी श्री शिंदे साहेब, आमचे सहाय्यक अधीक्षक श्री जोशी, उपस्थित सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, वकील बांधव आणि पोलीस कर्मचारी व आमचे न्यायालयीन कर्मचारी, सर्वप्रथम आपल्याला या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या विनंतीपत्रावर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी आपल्याला हे आपलं ध्वजारोहण झाल्यानंतर उद्देशिका वाचन करण्याचं आदेशित केलेलं आहे. त्याप्रमाणे आज आपण सर्वांनी मिळून इथं उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपलं संविधान अस्तित्वात येऊन सुरू झालेलं आहे. आणि आपण जर आता जे आपण वाचन केलं उद्देशिकेचं, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं नाही किती मोठा सार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्या संविधानात नमूद केलेलं आहे की आपली लोकशाही धर्मनिरपेक्ष लोकशाही आहे. त्याच्यामध्ये सर्व लोकांना, सर्व जातींच्या लोकांना समान वागणूक, समान न्याय, समान हक्क राहतील. त्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, राजनीतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा इत्यादीचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे. तसंच त्याच्यातून आपल्याला हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की राष्ट्राची एकता आणि एकात्मता ही आपल्याला जपायची आहे. अशा या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आज सर्व इथं जमलेलो आहे. त्यानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मला आयोजकांनी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.